नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता जयसाठी डब्बा घेऊन आलेला असतानाच आता लगेच जय भडकतो आणि रायाला म्हणू लागतो, ए राया, तुझ्या हातचं जेवण काय मी एक घोट पाणीसुद्धा पिणार नाही, त्यामुळे हे खाऊ घाल कुत्र्यांना, असे म्हणून आता जय लगेच रागाच्या भरात ते सर्व डब्बे खाली फेकून देतो. हे सगळं बघताच मंजिरीला मात्र जयचा खूपच राग येतो. ती रागानेच आता जयकडे बघू लागते. त्याच वेळेस आता जय म्हणू लागते, राया कितीदा सांगितलं माझ्या मागे मागे करू नको म्हणजे नको, मी तुझा भाऊ नाही आहे सांगून ठेवतो. त्याच वेळेस आता लगेच जय गप्प होताच राया म्हणू लागतो, अरे जय का गप्प बसलायस? अरे रागात का होईना तू तुझ्या भावाशी बोलतोय ना, मग बोल की, अरे बोल की भावा. त्याच वेळेस जय म्हणू लागते, भाऊ म्हणायचं नाही आहे मला, कितीदा सांगायचं मी, मी तुझा भाऊ नाहीये म्हणजे नाहीये, असे म्हणून जय आता तिथनं रागाच्या भरात निघून जातो. राया मात्र त्याच्याकडे एकटक बघत असतो. राया त्याला थांबवायला जाणार तेच लगेच मंजिरी रायाला थांबवते आणि म्हणू लागते, राया थांब, काय करतोय? अरे नको थांबूस त्याला, अरे बघ ना मला तर या जयचं वागणं खटकतंय, कसा वागतोय तो, तो जो काही वागतोय ना तो चुकीचं वागतोय. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, अगं माझा भाऊ माझ्यावरती रागवलाय ना म्हणून रागाच्या भरात असं वागतोय तो, नाहीतर तुला सांगतो मिस फायर, हाच भाऊ लहानपणी या रायावरती जीव ओवाळून टाकायचा, खरंच खूप प्रेम करायचा गं या रायावरती. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण हा जय सतत आता तुझा अपमान करतोय, चुकीचं वागतोय तुझ्याशी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही गं मिस फायर, नात्यात कुठे असतं मान अपमान, नात्यात तर असतं ते फकस्त प्रेम, त्यामुळे मिस फायर तू नको विचार करू, सोडून दे हे सगळं. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया किती मोठ्या मनाचा आहे रे तू, जय तुझ्याशी एवढं वाईट वागूनही तू त्याचं प्रेम मिळवण्यासाठी हे सगळं सहन करतोय, पण राया तुला होणारा त्रास मला दिसतोय पण तू तो दाखवत नाहीये, असे आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता इकडे मात्र घरी शशिकलाला खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा रूममध्ये शशिकला म्हणत असते, हा म्हाताऱ्या काही सांगत नाही, म्हातारी काही सांगत नाही, नेमकं चालू आहे काय या लोकांचं? सगळे असे एकमेकांशी गोड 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 काय बोलतायत, गोड गोड काय वागतायत, म्हणजे हे सगळे एका टीमचे तर नाही होणार ना, एका बाजूने होणार आहेत का हे सगळे? अरे बापरे, हे जर एका बाजूने झाली तर मला एकटीला पाडतील आणि माझ्या विरुद्ध षडयंत्र रचतील. नाही नाही नाही, असं होता कामा नये शशिकला, तुला काहीतरी करावं लागेल, असे म्हणून शशिकला आता लगेच इकडे आरशात बघते आणि स्वतःशीच बोलू लागते आणि म्हणू लागते, ए शशिकला, अगं स्वतःला खूप महान समजत होती ना तू, मग आता काय झालं, आता का घाबरली? नाही नाही हा, तुझं नाव शशिकला आहे त्यामुळे घाबरून चालणार नाही, थोडा विचार कर.
थोडासा वेळ जाऊ दे आणि मग वेळ गेल्यानंतर असा वार कर. जेव्हा जमीन तापलेली असते ना तेव्हा घाव घालायला खूप मज्जा येते आणि मग असं वातावरण बघून घाव घालायचा आणि मग दोन तुकडेच करायचे शशिकला. मग या लोकांना कळेल माझं नाव शशिकला. त्यामुळे आता शांत राहण्यातच गंमत खरी. आणि हे बघ शशिकला, ते म्हणतात ना कसं आहे, सब्र का फल मिठा होत आहे. त्यामुळे आता तुला गुपचूप राहावं लागेल आणि एकदा का संधी मिळाली की त्या संधीचा फायदा घेऊन या मंजिरीला आणि तिच्या घरच्यांना घराबाहेर काढावंच लागेल. आणि मग बघा, मग या लोकांना समजेल ही शशिकला काय येते. आता मी बघतेच, असे शशिकलाने आता ठरवलेले असते. तर इकडे रुजिदा आणि मंजिरी दोघेही गावात आलेले असतात. आता मात्र रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू काय झालंय, काय एवढी चिडचिड करते, काय झालंय तुला सांगशील का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं तो जय बघ ना कसा वागतोय, मला ना त्याचं हे वागणं खटकतंय. तो जे काय वागतो ना ते चुकीचं वागतोय, सतत रायाचा अपमान करत असतो. नाही नाही, मला त्याचं हे वागणंच पटत नाही. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, हे बघ मंजू, आता आपण त्याला काहीच करू शकत नाही. तो जय कसा आहे तुला माहिती आहे ना, त्याला कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्याला काही समजत येत नाही. तो स्वतःला जसं वाटेल ना तसंच वागत असतो. त्यावर आता मंजिरी म्हणू लागते, अगं पण एखादा आपल्यासाठी एवढं प्रेमाने जेवण घेऊन आल्यानंतर आपण असं फेकून द्यायचं का? अगं समोरच्या माणसाचा नाही, निदान त्या जेवणाचा तरी विचार करायचा. असं अन्नाचा कोणी अपमान करतं का? हे जे काही झालंय ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. पण मी फक्त रायामुळे गप्प आहे, कारण जय हा रायाचा भाऊ आहे ना, आणि रायाला त्याचा भाऊ खूप महत्त्वाचा आहे गं. त्याचं प्रेम मिळवण्यासाठी राया काही करायला तयार आहे, म्हणून मी गप्प आहे, नाहीतर या जयला मी सोडलं नसतं. त्यावर रुजिदा म्हणू लागते, हे बघ मंजू, मला तुझं म्हणणं पटतंय, पण आपण काहीच करू शकत नाही आहे ना. तो जय कसा आहे तुला माहिती आहे ना, आणि मला नाही वाटत तो रायाशी नीट धड वागेल म्हणून. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं त्या जयचं काय म्हणणं आहे की त्याने रायामुळे खूप भोगलं आहे, त्याचे आईवडील गेले तेव्हापासून याचं बालपण खराब झालं आणि याने खूप काही भोगलं आणि म्हणून आज त्याची अशी अवस्था आहे. अगं पण जे जयनी भोगलं आहे ते रायाने सुद्धा भोगलं आहे. रायालाही लहानपणी लोकांनी खूप त्रास दिला आहे, तो खूप कठीण परिस्थितीत मोठा झाला आहे गं. मग हे त्या जयला कळायला नको का? पण नाही, त्याला ना डोक्यात काही घालायचं म्हटल्यानंतर जमतच नाही, सगळं स्वतःच्या डोक्याने करत असतो, ते पण रागाच्या भरात. तेव्हा रुजिता म्हणू लागते, पण मंजू या सगळ्यात ना मला रायाची काळजी वाटते गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, मलाही रायाची काळजी वाटते, पण मला रायाची साथ द्यायची, मला असं या परिस्थितीत त्याला एकट्याला नाही सोडायचं, असे आता मंजिरी म्हणत असते. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, बरं चल, मला गावात काही सामान घ्यायचं आहे, आपण सामान घेऊ आणि मग घरी जाऊया, असे म्हणून दोघेही आता इकडे दुकानात निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता राया गावातनं वडाच्या झाडापासून चाललेलं असतानाच आता त्याला आठवू लागतं की पोलीस स्टेशनमध्ये कसं जयने ते जेवणाचे डबे फेकून दिले आणि रायावरती भडकलेला असतो. राया मात्र खूपच उदास होऊन रडतच निघालेला असतो. त्याच वेळेस समोरनं जय येतो. राया पुन्हा त्याला अडवतो आणि म्हणू लागतो, ए भावा असं नको ना करू रे, हे बघ, तुला हवं ते कर, मला जी शिक्षा द्यायची ना ती दे, पण असं नको करू रे, माझ्यापासून दूर नको होऊ, तू माझा भाऊ आहेस की नाही? तेव्हा लगेच जय आता बोट करून चुटकी वाजून रायाला सांगवतो, ए बाबा, अरे कितीदा सांगू, तुझ्या डोक्यात घुसत नाहीये का? माझा पाठलाग सोड, मी तुझा भाऊ नाहीये. अरे गल्लीतल्या कुत्र्यांना मी माझा भाऊ मानत नाही, त्यामुळे माझ्यासमोर यायचं नाही, माझा रस्ता अडवू नको, जाऊ दे मला. त्याच वेळेस जय निघालेला असतानाच राया पुन्हा आता हात अडवून त्याला अडवतो आणि म्हणू लागतो, जय असं नको करू रे, मीच तुझा भाऊ आहे. हे बघ, लहानपणी आपल्यात किती प्रेम होतं, त्यामुळे प्लीज असं नको ना करू रे किसना दादा. तेव्हा जय म्हणू लागतो, ए लहानपणीचं प्रेम तेव्हा जळून खाक झालं, जेव्हा माझं घर जाळलं ना तू, त्याच घरातच तुझा हा भाऊ जळून खाक झाला. त्यामुळे आता तुझ्याविषयी माझ्या मनात फक्त आग आहे आणि मी तुला कधीही भाऊ म्हणून स्वीकारणार नाही आहे, असे आता जय म्हणू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हे बघ, तुला मला जी शिक्षा द्यायची ना ती घ्यायला मी तयार आहे, पण प्लीज असं नको करू रे, माझा स्वीकार करणार आहे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हो का, मी जी शिक्षा देईल ती घ्यायला तयार आहे तू? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो मी ती शिक्षा भोगायला तयार आहे. त्यावर जय म्हणू लागतो, मग चल मी तुला आता शिक्षाच देतो, असे म्हणून रायाची कॉलर पकडतो आणि जय त्याला ओढतच घेऊन निघालेला असतो. तर इकडे रुजिदा आता दुकानात सामान घेत असतानाच मंजिरी आता बाजूला जाऊन रायाला फोन लावत असते, पण मात्र राया काही तिचा फोन उचलत नाही. तेव्हा लगेच रुजिदा येते आणि म्हणू लागते, म्हणजे चल आता घरी जायचं ना, अगं कुणाला फोन लावत होती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं रायाला मी किती फोन केले पण फोनच उचलत नाही आहे तो, काय झालं असेल, मला ना खूप काळजी वाटते. त्यावर रुजिदा म्हणू लागते, अगं काळजी करण्यासारखं काय कारण आहे, हे बघ आता तो काहीतरी कामात असेल म्हणून फोन घेत नसेल, करेल तो नंतर फोन, चल आपण जाऊया. त्यावर मंजिरी म्हणू लागते, नाही गं रुजू, अगं कितीही काही महत्त्वाचं काम असलं ना तरी राया माझा फोन उचलतोच, असं कधी होत नाही गं, मला ना खूप काळजी वाटते, असे म्हणून दोघेही निघालेले असतात. तर इकडे आता गावामध्ये चौकात एका झाडाला आता रायाला साखळीने जयने बांधून ठेवलेलं असतं. आता लगेच जय रायाला म्हणू लागतो, ए राया, तुझ्यामुळे माझ्या बालपणाची राख रांगोळी झाली, माझे आईवडील आई वडील तू माझ्यापासनं हिसकावून घेतले, त्यामुळे तुला मी सोडणार नाही म्हणजे नाही, आज तुला मी शिक्षा देणार. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए भावा, अरे असं काय करतोय रे, खरंच तुझ्या मनाची जर आग शांत होत असेल ना मला गाडीखाली चिरडून, तर तू खरंच चिरड मला, तुझ्या मनात जी काही आग आहे ना ती शांत कर. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए सांगितलं ना तुझा भाऊ त्या घरात जळून खाक झालाय, हा तुझा भाऊ नाहीये, मी तुझा भाऊ असूच शकत नाहीये रे. आणि राया, मला तुझा इतका राग येतोय ना, आज मी तुला स्वतःच्या हातनं मारून टाकणार आहे आणि माझ्या मनाची आग विझवणार आहे. मग हवं तर मला फासावर जावं लागलं ना तरी चालेल, पण आज मी तुझा अंत करणार म्हणजे करणार, असे म्हणून जय लगेच आता गाडीत बसतो आणि गाडी चालू करून रायाकडे निघालेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए भावा असं नको करू रे, हे बघ आपलं नातं सुरू होण्याआधीच ते संपू नको रे भावा. तेव्हा लगेच जय मात्र जोरात गाडी आता रायाच्या अंगावरती घालणार, तेच समोर मंजुरी येते आणि जयला जोरात ओरडते, जय थांब.
जय लगेच पटकन ब्रेक दाबतो आणि गाडी थांबवतो आणि मंजिरीला म्हणू लागते, ए मंजिरी बाजूला हो, तू मध्ये येऊ नको. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जय, तुला रायाला मारण्याआधी तुला या मंजिरीचा सामना करावा लागेल. आधी या मंजिरीच्या अंगावर गाडी घालावं लागेल आणि मग रायाकडे जावं लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए मिस फायर, अगं काय वेड्यासारखं बोलते, हा आमचा प्रश्न आहे, तू जा बरं इथनं, जा मिस फायर तू घरला, तू हो बाजूला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, मी इथनं कुठेही जाणार नाही. त्यावर जय म्हणू लागतो, ठीक आहे मंजिरी, तुला जर या रायाबरोबर मरायची एवढीच हौस असेल ना तर आज तुम्ही दोघेही बरोबरच मरा, आज मी या रायाला सोडणार नाही. असे म्हणून आता लगेच जय गाडी चालू करणार तेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, अगं मी एकटा आहे, मी अनाथ आहे, माझ्या मागे रडायला कोणी नाही आहे मिस फायर. अगं पण तू का इकडे आली, तुझे आई बाबा आहे घरी, जा त्यांच्याकडे जा मिस फायर. आणि तुझा जीव आत्ताच नीट झालाय ना, तुझी तब्येत आत्ता ठीक झाली, मग कशाला इथे जीवाला धोका देते, जा मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, जेव्हा माझ्यावरती संकट आलं तेव्हा तू तुझ्या छातीवरती संकट ओढून माझा जीव वाचवलेला आहे आणि मग आता तू वाचवलेला जीव हा तुझ्यासाठी गेला तरीही चालेल राया, पण मी इथून कुठेही हलणार नाहीये. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अगं मिस फायर असा वेडेपणा नको करू गं, खरंच मी अनाथ आहे पण तू तशी नाही आहे मिस फायर, आणि रागाच्या भरात जय काही करू शकतो, त्यामुळे प्लीज मिस फायर बाजूला हो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मलाही बघायचं राया, आज हा जय त्याच्या द्वेषात काय करतोय, त्याचा द्वेष जिंकतोय की आपली मैत्री जिंकते, मलाही बघायचंय. तेव्हा मात्र आता राया कळकळीने मंजिरीला बाजूला हो असे म्हणत असतो. त्याच वेळेस जय आता गाडी चालू करून मंजिरीकडे येत असतानाच लगेच राया जोरजोरात ओरडत असतो, अगं मिस फायर मी अनाथ आहे, माझ्या मागे रडायला कोणीच नाहीये, बाजूला हो. तेवढ्यात लगेच रुजिदा येते आणि मंजिरीचा हात हातात घेते आणि मग लागते, कसा अनाथ आहे रे तू राया, अरे कोण म्हणाला तू अनाथ आहे, ही तुझी बहीण आहे ना तुझ्या पाठीशी. आणि आता जय मीही इथेच थांबणार आहे, तुला जर रायाकडे जायचं असेल तर माझाही सामना तुला करावा लागेल. आता मात्र जय त्या दोघींकडेही बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए रुजिदा, अगं आता तू कशाला आली, तू जा बरं घरला, चिव तुझी वाट बघत असेल आणि मिस फायरला पण घेऊन जा, हो बरं बाजूला पटकन. तेव्हा रुचिता म्हणू लागते, नाही राया, मी कुठेही जाणार नाहीये, ज्या दिवशी मला गरज होती तेव्हा तू माझ्या मदतीला धावून आला, कृष्णा बनून तू माझी मदत केली आणि आज माझी चिव जी आहे ना ती फक्त तुझ्यामुळे राया, त्यामुळे ही बहीण आज तुझ्यासाठी जीव गेला तरीही इथून हलणार नाही, इथेच थांबणार आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय झालंय तुम्हा सगळ्यांना, का असं वागताय तुम्ही दोघी, जा बरं इथना. तेवढ्यात लगेच आता इकडच्या हाताच्या बाजूने आता लगेच ईशा येते आणि मंजिरीचा हात पकडते आणि म्हणू लागते, राया आज मीही इथनं कुठं हलणार नाही. रुजुदा दीदी, तू अगदी बरोबर बोलते. आज आपण दाखवून द्यायचं या जयला, आपण रायाच्या पाठीशी आहे, तो अनाथ नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र ईशाकडे आणि रुजिदाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता ईशा म्हणू लागते, राया मला तुझ्याबरोबर जगता जरी आलं नसलं ना तरी मला तुझ्याबरोबर मरण आलं ना ते चालेल, कारण आजपर्यंत मी मम्मीबरोबर राहून खूप चुका केल्या. या चुकांचं प्रायश्चित्त म्हणून आज मी इथे थांबून तुझा जीव वाचवणार आहे. तेव्हा लगेच रायम लागते, ईशा अगं काय बोलते वेड्यासारखं, वेड लागलंय का तुला? तेव्हा ईशा म्हणू लागते, हवं तर तसं समज राया, पण मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा आता लगेच मंजिरी, ईशा आणि रुजिदा तिघींनीही आता साखळी करून रायासमोर उभी राहिलेले असतात. त्याच वेळी जय म्हणू लागते, ए बाजूला व्हा, नाहीतर मी खरंच गाडी घाले ना. त्यावर आता लगेच राया ओरडत असतो, अगं का करता तुम्ही हे सगळं? सरदेशमुखांच्या पोरींना काय झालंय आज? का अशा वागताय? माझ्यासाठी तुमचा जीव धोक्यात नका घालू, व्हा बाजूला, असे आता राया ओरडत असतो. जयने मात्र गाडी चालू केलेली असते आणि जय आता लगेच या सगळ्यांच्या अंगावरती गाडी घालणार. तेच लगेच आता जीजी येते. जीजी पटकन ईशाचा हात पकडते आणि लागते, ए जय, आज जर तुला रायाला मारायचं असेल ना तर आमच्या सगळ्यांचा सामना करावा लागेल. आता मात्र मंजिरी, रुजिदा सर्वजण जीजीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी, अहो जीजी तुम्ही काय करता इकडे? तुम्ही या सगळ्यांना घेऊन जा बरं, बघा ना या पोरी कशा वागतायत ते. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तुझे आणि माझे मतभेद असतील आणि ते राहणार पण आहे, पण माझा माझ्या मुलींवरती विश्वास आहे आणि माझ्या मुलींचा तुझ्यावरती विश्वास आहे, त्यामुळे त्या जे काय करतायत ना ते मला पटतंय आणि या सगळ्यात मी त्यांची साथ देणार म्हणजे देणार, असे म्हणून आता लगेच जीजी ही रायाचा जीव वाचवण्यासाठी तिथे आलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी असं नका करू, तुम्ही यांना समजवायचे तर तुम्हीही इथेच उभे राहिले, असं नका करू जीजी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, माझ्या मुलींना आयुष्याचं सत्य समजलंय, त्यामुळे आम्ही इथून कुठेही हलणार नाही राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी असं नका करू, ऐका माझं, जय खरंच अंगावर घालेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, घालू दे की, घालू दे त्याला अंगावरती, आम्हाला बी बघायचंय. जय आता गाडी चालू करतो आणि पटकन आता लगेच गाडी अंगावरती घेऊ घालून पुढे येणार ते जीजी समोर येते आणि जयला अडवते आणि म्हणते, ए जय घाल अंगावर, आधी माझ्या अंगावर घाल. त्याच वेळेस जय पटकन आता ब्रेक दाबवतो आणि गाडी थांबवतो. तेव्हा लगेच आता जय गाडीतनं उतरून जीजीला म्हणू लागतो, ओ जीजी, इतर वेळेस तर या रायाचा खूप रागराग करत होता, मग आता का आलात त्याला वाचवायला? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ जय, राया आणि आमच्यामध्ये मतभेद आहेत आणि ते असणारच आहे, पण तू काय हालत केली रे त्या रायाची? अरे तो जनावर नाही आहे, माणूस आहे तो माणूस, एखाद्या माणसाबरोबर कोणीही असं वागत नाही, आणि तू रे जय राया तुझा भाऊ असूनही तू त्याच्याशी असं वागतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी कितीदा सांगू, हा राया माझा भाऊ नाहीये म्हणजे नाहीये, कारण माझा भाऊ तेव्हाच मेलाय जेव्हा त्याने माझ्या आईवडिलांचा खून केला, माझं हसतं खेळतं घर मारलं, तेव्हाच हा माझ्यासाठी मेलाया. त्यावर आता लगेच जीजी म्हणू लागते, बाद झालं तुझं तेच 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 तेच, दुसरं काहीच जमत नाही का रे तुला? त्यावर जय म्हणू लागतो, कारण याच्यामुळे आज माझी अशी अवस्था आहे जीजी, याच्यामुळे माझं बालपण उद्ध्वस्त झालं, याच्यामुळे मला खूप काही भोगावं लागलंय, त्यामुळे याला मी सोडणार नाही आहे जीजी. त्यावर आता लगेच मंजिरी लागते, बाद झालं जय, अरे किती रागराग करशील, कधीतरी दुसरी बाजू समजून घेण्याचा प्रयत्न कर ना. अरे तुझं प्रेम मिळवण्यासाठी रायाने काय काय नाही केलं आणि तू तू सतत त्याचा अपमान करतो, त्याला बोलत असतो आणि कसली शिक्षा देतोय रे तू? तू जे समजतोय ना तसं काही नाही आहे जय, कारण त्या दिवशी काय घडलं होतं ना आता मी तुला सांगते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर कशाला? तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं राया, मला सांगू दे, जयला सगळं खरं समजलंच पाहिजे. तेव्हा मंजिरी लागते, जय तुला जसं वाटतं ना त्या दिवशी रायाने त्या माणसांना पत्ता दिला होता तुझ्या गावकऱ्यांना, तसं नाही आहे, कारण गावकऱ्यांनी तुझ्या भावाचा रायाचा भोळेपणाचा फायदा घेतला होता. आता झालेला सगळा प्रकार इथे मंजिरी जयला सांगू लागते, कसं छोट्या रायाचा फायदा घेऊन लोकांनी बरोबर रायाच्या वडिलांना गाठलेलं असतं आणि मारलेलं असतं आणि त्यानंतर फाशी देऊन झाडाला लटकवलेलं असतं. हे सगळं आता मंजिरीने जयला सांगतात. जय म्हणू लागते, ए मंजिरी तुझा असेल या रायावरती विश्वास, पण माझा नाही आहे. याने काही सांगितलं तरी मला खरं पटणार नाही आहे, कारण मला माहिती आहे ना यानेच माझं घर जाळलं, यानेच माझं कुटुंब संपवलं, असे आता जय म्हणू लागतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता जय आणि राया दोघेही आता जयच्या घरात एकत्र बसलेले असतात, मंजिरीही तिकडे असते. तेव्हा लगेच आता जय दोन दारूच्या बॉटल घेऊन येतो आणि म्हणू लागतो, चल राया आपण दोघे भाऊ भाऊ आहोत ना, मग आपण दोघे बरोबर पिऊया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय काय करतोय तू? अरे राया दारू पित नाही आणि आता का सवय लावतोय तू त्याला? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए राया तू मला भाऊ मानतो ना, मग ही मंजिरी काय करते आपल्यामध्ये? अरे पाठव तिला, हकलून दे तिला इथनं, आपल्यामध्ये ती नको. आणि जर तू तसं केलं नाही तर तुला या भावाचं प्रेम कधीच मिळणार नाही असं समज. आता मात्र इथे जयने मुद्दामहून रायाला त्रास द्यायला सुरुवात केली असते, पण मात्र राया मिसफायरची बाजू कशी घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.